निबंध शेतकरी. भारतीय संस्कृती विविधतेने नटलेली आहे. भारतात जवळपास 22 प्रमुख भाषा व 720 बोलीभाषा बोलल्या जातात. भारतात अनेक प्रकारचे व्यवसाय केले जातात, पण शेती हा भारतातील प्रमुख व्यवसाय आहे. म्हणून भारताला कृषीप्रधान देश म्हणून सुद्धा ओळखले जाते. शेतकरी भारताचा कणा आहे. भारतीय अर्थव्यवस्थेत त्याचे 17% योगदान आहे. शेतकऱ्यामुळेच भारत आज अन्नधान्याच्या बाबतीत आत्मनिर्भर आहे. याशिवाय दरवर्षी खूप सारे खाद्यान्न भारतातून इतर देशांना निर्यात केले जाते. शेतकऱ्याचे जीवन अतिशय व्यस्त असते. शेतकरी सकाळी लवकर उठतो, आपले बैल आणि इतर सामान घेऊन शेतीमध्ये जातो. तासनतास तो शेतामध्ये काम करतो. शेतकरी शेतामध्ये दिवसभर परिश्रम करतो, तरी त्याला खूप असा लाभ मिळत नाही. दुपारी थोड्या विश्रांतीनंतर तो पुन्हा परिश्रम करतो. शेतकरी हा ग्रामव्यवस्था आणि कृषी समाज रचनेचा कणा आहे. आपला शेतकरी अतिशय साधारण जीवन जगतो. अनेक शेतकरी बेघर आहेत, तर काही आणखीही मातीच्या घरात राहतात. त्यांना फक्त बैल, नांगर व थोडीफार जमीन आहे. भारतीय शेतकरी हा देशाचे पोट भरतो. हरित क्रांती व धवल क्रांतीचे भविष्य शेतकऱ्यावर अवलंबून आहे. शेतकऱ्यांना आधुनिक तंत्रज्ञान उपयोगात आणण्यासाठी शासनाने प्रोत्साहित करायला हवे. आधुनिक तंत्रज्ञान त्यांना कमी कष्टात अधिक उत्पन्न देऊ शकते. शेतकऱ्याचे परिश्रम व संयम आपल्याला खूप काही शिकून जाते.